सनी बॉस.
अरे काय होतंय?
बॉस, सनी बॉस होतो.
अरे मी घाबरून परत पडला असतो भाई.
हो, तो झाला तिथं गाड्या भरून.
काय झालं? काय बी जमत नाही लोकांना.
हा.
हा बिल जमून जातो ते.
अरे जमेलच ते.
नाही का?
एवढं लोत येणार मग एवढं उठायचं काम आहे ना ते.
त्या त्या पुरा परिचय.
नाही रे.
उठ उठ.
वाचवा वाचवा म्हणा लागत मला.
बचा बचा.
मग मी डायरेक्ट मग मी कंप्लेंट टाकून दे, मग सामायिक मला तर केला म्हणून मी.
नट फिट करावं लागेल नट.
नट बोल्ट.
डायरेक्ट अरे ते जाऊ दे, ते बसाव आणि लगेच मला घाटीत न्यावं.
अरे तुटलं काय आतमध्ये?
लगेच मी डायरेक्ट लगेच येतो, ते म्हणत क्रिटिकल कंडिशन आहे म्हणत.
जमलं विषय. मला पहिले बारा वाटत. तर काला न्यूज घ्यायला पाहिजे. हा ना.
बोल ना रे.
काम हा, दोन दिवस हा. बस, आम्ही काहीच बोलत नाही, तुम्ही वापस घ्या.
चला तर करे.
कामाने सर, हे काम करतो.
फोन करा सर.
वकील हो, काय कोण मी का
बाबा बिल्लेच असतं ना भैया ढोलला. आम्ही तर आम्ही तर दंड वाकणार आहे आज.
हायकोर्टात आहे.
हा, हायकोर्ट.
आम्ही असं लोक चालतो
पुढं वकील आहे हायकोर्टामध्ये.
कोणती
आता मी तिथे बनवलं होतं ते महाराष्ट्रामधल्या मागाव कोरेगावचे जे आहे ना, हे सगळे आठ हो हे होते वकील.
ॲट्रॉसिटीला ॲट्रॉसिटीला प्रूफ काहीच लागत नाही. आता मी सांगितलं समजा फॉर एक्झाम्पल,
साहेबात काम झालं का? काम झालं तुमचं?
कोणाचं?
आता मी सांगितलं समजा आधार कार्ड, मी सांगितलं बाबा यांनी माझ्या जात तुम्हाला शिव्या दिल्या, याच्यावर कारवाई झालीच पाहिजे, ॲट्रॉसिटी टाकाच. तर मला विचारणार नाही की तुमच्याकडे सबूत काय आहे आणि काय नाही, डायरेक्ट ॲट्रॉसिटी पडणार. आणि ॲट्रॉसिटी मध्ये केलं तर चांगलं लागलं बॉम्ब.
नाही रे लवड्या,
सांगा सर,
नाही, प्रूफ लागते आता.
प्रूफ लागतं रे पहिल्यापासून.
असं घ्यायचं आहे का?
असं तर मी असं तर मी उभा राहिलं राहिलं म्हणन यांना बाबा जातीर हे बोलले, हे उभा जातीर का हो?
पाहिजे ना लागत ना. बळजबरी काय येडे आहे का?
अरे लोक काय भाई, नेते लोकांना काय लागतं?
प्रूफ लागते ते पण अलग लागते आता.
हो मग
हा, तो म्हणला पाहिजे, हा म्हणला मग असे.
अवघड.
ने नेते लोकांना काही नाही लागत भाऊ.
हा, मग ते काय
नेते लोक डायरेक्ट बोलते खपकन. हा हे बोलला कार्यकर्त्याला. हा त्यांना पब्लिकच खवळती पहिले, पहिले पब्लिक खवळती,
तुम्हाला माहिती आहे का इस्तेरवाल्याचं ते आता भांडणं आले का? इस्तेरवाल्यावर डायरेक्ट ॲट्रॉसिटी मारली बिना प्रूफची. काय केलं बिना प्रूफची.
नंतर काढले घेतले असेल ना त्याच्याकडून.
डावरे पी आहे म्हणे, अरे माझा चलो जातीवाद करतात म्हणे, डायरेक्ट पी आहे मुखावर इथलं माझं चलो तुम्हाला काय वाटतं म्हणे, तुम्ही लय भारी झाले काय असं बोलला तो. आम्ही होतो ना यार पोलीस स्टेशन मध्ये.
हे कालचा मुंबईचा लाईव्ह होता.
ते आपलं टाकलं का
टाकतो.
याच्यात टाकतं का? हा.